चाकण नगर परिषद कचरा कोंडी सोडवण्यासाठी गेली 4 दिवस नगर परिषद आणि महसूल प्रशासन यांचे प्रयत्न सुरू आहेत. या दरम्यान चाकण नगर परिषद मार्फत याच जागेवर सन 2019 रोजी वन विभागाने गट नंबर 357 जागा त्यांच्या विभागाची आहे असा दावा करत ताबा घेण्याचा प्रयत्न केला. यावर चाकण नगर परिषदेने उच्च न्यायालयात याचिका दाखल करून जागा वन विभागाच्या ताब्यात देण्यात विरोध केला आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून आज जे गट नंबर 357 मधील अन्य जागा मालक कचरा व्यवस्थापन जागेकडे जाण्यास विरोध करत आहेत तो पूर्णपणे चुकीचा असल्याचे नगर परिषद मार्फत सांगण्यात येत आहे. सदर विरोध करणारे व्यक्ती यांचा काही एक अधिकार नसताना ते चाकण नगर परिषद घनकचरा व्यवस्थापन कामात अडथळा निर्माण करत आहेत. नगर परिषद कोणत्याही खाजगी जागेत अतिक्रमण करत नाही किंवा केलेही नाही. यासह गट नंबर 357 मधील काही लोकांनी चाकण नगर परिषदवर जो दावा राष्ट्रीय हरित लवाद यांच्याकडे केला त्यावर देखील चाकण नगर परिषद यांनी स्पष्ट केले आहे की सदर जागा जर वन विभागाची आहे तर ते देखील त्यांचे म्हणणे देतील. कायदेशीर प्रक्रिया सुरू असताना अशा प्रकारे अडवणूक योग्य नाही. सध्या प्रकरण उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. याची सर्व वस्तुस्थिती हरित लवाद यांना देखील दिली जाईल. तदनंतर चाकण नगर परिषद गट क्रमांक 357 जागा आदेश झाले तर वन विभागाच्या ताब्यात जाऊ शकते किंवा चाकण नगर परिषदेस देखील प्राप्त होऊ शकते. त्यामुळे आता या जागेची पहिल्यापासून मागणी नगर परिषद मार्फत केली आहे. तूर्त जी व्यवस्था आहे ती जैसे थे ठेवण्यात येईल. सर्व गट नंबर 357 जागाधारक यांचे हित आहे. कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करणाऱ्या लोकांवर पोलीस प्रशासनाने उचित कार्यवाही करावी अशी मागणी देखील नगर परिषद करणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.